premachi gosht ही मालिका मागील काही दिवसापासून प्रचंड चर्चा सुरू होती. सध्या छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांच्या यादीत या मालिकेचं नावसुद्धा सामील झालं आहे. या मालिकेतील मुक्ता, सागर, सई, माधवी, पुरू, इंद्रा, जयंत कोळी आणि सावनी या पात्रांनी प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. दरम्यान या मालिकाप्रमाणे त्यातील कलाकार देखील अनेकदा चर्चेत येतात. त्यांच्या अभिनयासह सोशल मीडियाच्या माध्यमातून ते चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत असतात. नुकताच सोशल मीडियावर अभिनेत्री स्वरदा ठेगळे आणि अपूर्वा नेमळेकरांचा एक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ नेटकऱ्यांच्या पसंतीस उतरलेला पाहायला मिळत आहे. दरम्यान सोशल मीडियावर अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर आणि स्वरदा ठेगळेंचा नवा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये त्या दोघेही भन्नाट डान्स करताना दिसत आहे. सोनू निगमच्या सुपरहिट गाण्यावर त्यांना अप्रतिम डान्स केलाय. व्हिडिओमध्ये स्वरदा आणि अपूर्वाची केमिस्ट्री पाहून नेटकऱ्यांनी त्यांचं कौतुक केलं आहे. त्यांच्या डान्स व्हिडिओला चांगलाच चांगला चर्चेत आला आहे. शिवाय चाहते व्हिडिओला पसंती देत आहे. अपूर्वी आणि स्वरदाने दोघींनीही हा व्हिडिओ आपल्या इंस्टाग्राम पेजवर शेअर केला आहे. व्हिडिओमधील त्यांचे हावभाव लक्ष वेधून घेत आहेत. अशातच या व्हिडिओवर कमेंट करत नेटकऱ्यांनी म्हटलंय बेस्ट फ्रेंड, तर आणखी एका युजरने शेवंताबाई ऑन फायर अशी प्रतिक्रिया दिली आहे. यावर आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि अशाच प्रकारचे रंजक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.